तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, स्वयंपाक पण मी अर्धा करून घेतला, दिवाबत्ती केली. आज आहे चौथा दिवस आणि रंग आहे पिवळा. सो मी साडी वगैरे नंतर वेअर करणार आहे बाहेर जाताना. आता सकाळी गडबड खूप असती आणि त्यामध्ये परीची आहे एलिमेंटरीच्या परीक्षा चालू आहेत, त्याच्यामुळं तिला लवकर वगैरे जावं लागतं, गडबड असते. त्यामुळं सो सकाळचं नाही होत गडबडीत आणि नवीन कपडे घातल्यावर ते कामच होत नाही, सगळ्यात मेन गोष्ट. आता मी चहा वगैरे घेते, परीला उठवते आंघोळीला, पाणी वगैरे मी रेडी करून तिचं ठेवलेलं आहे आणि चपात्या घेते बनवून, कारण तिला 9:30ला जायला लागतं. चला मग आता मी तिला उठवते वगैरे. आणि काल परीनं जी कविता केली ती अर्धवट होती, आज तिनं थोडीशी अजून कंप्लीट केली, अजून कंप्लीट तिला जसं सुचेल तसं ती पुढे लिहिणार आहे. आणि आता अजून एक 2-3 ओळी तिनं लिहिल्या, ते तुमच्याशी नंतर ती शेअर करेलच. खूप मस्त लिहिली तिनं, कारण स्नेहा करते ना ते बघून बघून तिला आवड निर्माण झाली आणि तिनं स्वतः अर्ध्यावर नाही कविता केली. खूप छान वाटलं, पहिल्यांदा तिनं असं काहीतरी ट्राय केलं आणि मस्त झालेलं. सो चला तिला मी उठवते आता. तर ह्यांना दिला नारळ सोलायला आणि आधू काम करते दाखवते. बघा आद्या काम करू लागाले, हे बघा. Good girl Aadya, good girl झाले. वाव, सगळा कचरा भरा. हा, ती नुसती बसल्या आणि माझं पिल्लू छोटंसं काम करते.
हो, ही नुसती बसल्या.
मी बनवले आता खीर गव्हाची.
मग नुसतं बाळ कसं सांभाळलं?
नको बाळा नको, ते पप्पा झाडू नाही करतात.
याला काय पडणार आहे?
निम्मा खालीच.
काय पडणार आहे यात आता?
काय <laughs> बघू, तर तुम्हीच आणलेला आहे, गणपतीच आहे हो. हे बघा हो पिलू माझं. लागल बेटा लागल, बास आता बास.
आता नाही.
सेम मम्मासारखं सेम म्हणा ना.
फोडू कुठं?
एक फरशी आहे त्याच्यावर.
दगड देते तुम्हाला, दगड देते, थांबा तुम्हाला.
परी जवळ आणखी ते बाळा, ते सांड तिकडे नेत्या.
मध्ये झाडून ये तिकडं करा तुम्ही.
बस सोड या त्या बस बस.
बास आद्या, बास आता बास. चला मी दगड देते.
जा.
कुठे चाललो आपण आधू? तर आम्ही चाललो आहोत दांडिया बघायला. 10 वाजलेत, नुसता राऊंड मारून बघून यायचं.
तुला आता बघा.
आदू बघा, आद्याला डान्स करायचा आहे. हा, कुठे चालली आद्या?
डान्सला.
डान्स करायला चालली. हा आद्या.
हस.
आदूने भात खाल्ला ना?
तुला बघायला.
पप्पांना म्हणावं चला उठा आता.
पप्पा उठा.
हा जागा.
बंब डान्स बाबला.
आमचं आवरलं.
पप्पा ही बघ. अरे बघा. मी दिल्ली काय?
मला पण दे, मला पण पी दे ना. गुड. पिली काय म्हणतोय पोरग माझं.
हिनो.
हम्म. हम्म.
मला पिदे.
हम्म.
इथं पिदे.
झालं.
चला आता.
पप्पा उठत नाही बाई, सगळं झाल्यावर.
पप्पा चला. टीव्ही.
तर आम्ही तिथून दुसरीकडे आलो आहोत आणि साक्री रोड म्हणून एरिया आहे आमच्या इकडे, तिथे आलो आहोत. मस्त दांडिया वगैरे खेळत आहेत सगळे. आणि परीला तिथं तिची फ्रेंड भेटली आहे, तर ती बोलली की ये खेळायला, त्यामुळे परी पण गेली आहे, तेवढंच तिला पण बरं वाटलं. आम्ही असेच आलो आहोत घरातून थोडंसं राऊंड मारायचं म्हणून. तो रेडी नाही झाली ती, शाळेतलीच वेणी वगैरे घातलेली होती तशीच होती. आणि आधू बघू शकताय ती किती एन्जॉय करते. मला वाटतं तिचा फर्स्ट टाईम असेल असं खेळायचं. आणि सगळे लेडीज वगैरे सगळे येलो येलो साडी, कोणी मुली येलो येलो ड्रेस सगळेजण वेअर करून आले आहेत, कारण येलो कलर होता. मस्त रोज आपण स्त्रिया कामामध्ये व्यस्तच असतो, पण असं काहीतरी एक 9 दिवस आपलं छान एन्जॉय म्हणून भारी वाटतं. रोज काम काम असतंच, तरीही सकाळी काम वगैरे करून हे रात्री एन्जॉय भारी वाटतं. हे बघू शकता आद्या किती डान्स करायला लागली, परीलाच बघून डान्स करते. आणि पप्पा ह्या साईडला तिचे उभे आहेत, तर आणि मी शूट करायला लागले. आणि ती रस्ता आहे तो, आणि गाड्या वगैरे ये जा होत आहेत आणि तिकडून तिकडून पळायला बघते, त्यामुळे भीती वाटते थोडी, त्यामुळे नजर पण तिच्याकडे ठेवायला लागते. परी खेळायला लागले पण तिची थोडीफार नजर तिच्याकडेच आहे. बघू शकता सगळे एन्जॉय करतायत, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत एन्जॉय करतायत. काही काही आनंदाचे क्षण असतात, ते फक्त आपण त्यामध्ये आनंद घ्यायचा असतो, नाही का. मला पण खेळायला जायचं होतं थोडंसं, पण मला शूट पण करायचं होतं आधूचं, त्यामुळे मी थांबले.
बघू शकता <laughs> आदू कशी खेळते. आणि उपवास असल्यामुळे थोडंसं तब्येत जरा डाऊन वाटते. हे बघा, खूप म्हणजे खूप छान खेळत होती ती. आणि तिला सगळ्यांकडे दुसऱ्या लहान मुलांकडे दांडिया होत्या, तर तिला दांडियाच हव्या होत्या. आणि मी सो घरीच ठेवून गेलेली दांडिया, म्हणजे असंच बाहेरून फिरून यायचं थोडंसं दाखवून परीला आणि आद्याला म्हणून गेलेलो, पण तिला त्या दांडियाच हव्या होत्या. त्याच्यानंतर ती फ्री झाली, खेळायला लागली. हे बघू शकता तुम्ही, देवी मस्त प्रतिम. देवीचं रूप म्हणजे असं बघितल्यावरतीच असा कंटाळा वगैरे निघून जातो. साक्षात लक्ष्मीच तिथं घरात तिथं अवतरली असं. खूप छान, खूप छान साडी वगैरे नेसवलेली देवीला, मन एकदम असं भारी वाटलं बघून. आणि माझं एक होते की बाळामुळे मला बाहेर नाही पडता येत, कारण थोडं थोडंसं वातावरण खूप वेगळं झालं, कधी पाऊस कधी ऊन असं होतंय. तर सकाळपासून ऊन होतं आणि 5 नंतर थोडंसं डल झालं आणि त्याच्यानंतर परत पाऊस नाही आला, म्हणजे पाऊस नाही आला पण असं वातावरण हे झालेलं. बघा आद्या किती भारी डान्स करायले, असं सगळ्यांना बघून तिला वेगळंच वाटतंय. तर इथून आम्ही घरी जाणार. तेवढंच लहान दोघींना पण आनंद भेटला. हे बघा आज परी कंटाळली, ती पण लई कंटाळलेली, थोडासा ताप पण होता, सकाळी गोळी दिली, आता पण तिला गोळीच दिली मी. धावपळ होती ना खूप. आणि इतकी छोटी आहे माझी ती, पण प्रत्येक गाण्यावरती स्टेप बाय स्टेप डान्स करत होती. खूप छान. प्रत्येक गाणं म्हणजे असं समजा एक गाणं लागलं त्याच्यावरती ती डान्स करते असं नाही, असं जे काही गाणं वाजत होतं ना त्याच्यावरती ती डान्स करत होती. प्रत्येक स्टेप बाय स्टेप. बघू शकता किती छोटी आवड. परीला पण अशीच आवड होती लहानपणी. मुलांना कसं आवड असली की आपण त्यांना कुठं पण आता समजा गाणं वगैरे लागलं तर तिला कसं त्यांनी व्यक्त होऊ दिलंय ते म्हणजे भारी असं, त्यातूनच आवड निर्माण होते. नाही तर नको तू नको करू हे, तुला नको, इथं माणसं आहेत, मग ते पुन्हा दडपणाखाली जातात. हे बघू शकता तुम्ही. तर आता बघूया आदूचं कधी डान्स करून होतंय. आणि मी परी थकली, परी येईल बाहेर, तिचं झालं की आता आम्ही निघणार घरी, कारण थंडी पण खूप असते, गार पण वाटतंय आणि काहीतरी आजारी पडायला नको. तर चला आपण घरी गेल्यावरती भेटूया. हे बघा पोरगी छान क्यूट एकदम.
थांब की ग पिल्या, बाबा बघू दे तरी.
माझा पण आईस्क्रीम आद्या घेतलायस, दे मला.
Sorry, I don't
ते बघा दोन दोन.
One sec, तू पागल है क्या? बाबा वो ड्रिंक तेरे बजट में नहीं है, ये है इसको घटा.
परी तू खाल्लास ना तुझा?
So many girls, make some love, baby.
घे, द्यायला तर घे.
मम्मीला देऊ ना.
For you.
काय काय
मम्मीला मी खातो.
का ग? नको ग.
बघितला काय? हो, मम्मीला देऊ नको म्हणत्या.
ये तो LG TV निकली.
मला दे की.
नाही.
ते बघा
क्यों क्यों मतलब क्या? ये उसका चॉइस है.
दोन्ही पण घेतल्यात, माझं पण. आणि
तर आ कर की, आम्हाला पण नाही.
बसून खा, बसून खा खाली. आद्या बसून खा बेटा.
आता आता देऊ नकोस तू, आता देऊ नकोस. तुझा पण तिने नवीन घेतला, तो पण खाल्ला.
सांगते सांगते वाच खा.
जगह खाली घर कर रहे हो? I need the space. मिठाई की दुकान लगानी है.
चला, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय सर्वांना, शुभ रात्री.
पप्पाची.
बाय का सगळ्यांना,
बाय.
बाय. परी कंटाळे, परीची कविता अर्धी राहिल्या. ए तसं नाही, दाखव की ग.
कसली
मला.
ती थोडीशी अर्धी राहिली ती,
कसली कोणाची?
ती आदूची.
खा पटापटा संपव. हिरवा ते सांड जाईल,
जा ना, लय छान केलेस. थांबा, परी तिची कविता तुम्हाला पूर्ण करून दाखवते.
खराब होईल.
अजून त्यात आणि आणखीन काय आवडलं तर ते ॲड करेन, होय ना?
आदू कोणाची?
पप्पाची.
आता कोणाची?
आदू कोणाची?
आदूची.
पप्पा कोणाचे?
आदू.
वाचा.
इटुकल्या पिटुकल्या पाऊलांनी चाहूल दिली तिने आम्हाला. रुग्णालयामध्ये चकित करून आली सर्वांना.
हे सांडेल.
गोऱ्या गोऱ्या रंगाने आकर्षित केले तिने आम्हाला. डॉक्टरांनी काजळ लावले तिच्या कानाला.
खा लवकर, खा लवकर, खा
दुडूदुडू धावत शोभा आली घराला. जेवण खायला रडू आले बाळाला.
लवकर, खा लवकर. तसं दाबायचं नाही.
रांगत रांगत, चालत चालत, बोलत बोलत बाळ कधी मोठं झालं कळालंच नाही आम्हाला.
काकाला.
आमच्या सुखदुःखाला आद्या नावाचं फूल आलं आमच्या जीवनाला.
छान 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 छान.
तू केली स्वतः?
हो, मग काय कोण आलेलं?
छान, मस्तच.
मस्त गेले तिथं.
तुला कोण आहे हानीन धरून आता असं खात्यात आईस्क्रीम.
आणि
जा वाट्यान जा, वाटीत ठेव जा, जा वाटीत ठेव जा, जा लवकर, सांडेल सगळं.
हे तू बोल.
आणि माझ्यावरून पण काहीतरी थोडंसं लिहिलंय, बघूया आता.
जा लवकर.
प्रयत्न तर चांगले आहेत.
तुला सांगितलं ना वाट्यान म्हणून,
वाच.
वाटे आणू.
चूक झाली तर आपल्याला असं वाटते की मला खूप मारते.
जा लवकर आण.
अभ्यासात आपल्याला शिक्षका सारखा अभ्यास घेते. जीवनात दिले तिने मला खूप ज्ञान.
हे बघ, हे बघ मम्मा.
अंधाराला रस्त्यावरती प्रकाशाची दिली आशा.
मोठ्याने वाच ना पिल्लू.
आई असते एक परी, शिकवते आपल्याला खूप सारं काही. जगाचं मार्ग तू दाखवतेस, म्हणतेस की खूप शिक, मोठी होशील. आई असते ज्ञानाचा दिवा, मी नाही विसरणार तुला केव्हा.
Thank you thank you.
तू बोल. नको बाय, फाडायची उद्या. ए नाही ग, ए खा तू.
सगळं मागतंय काय तर नाहीस काय.
खाल्ली होती ना पहिला कोण?
अगं
मुद्दाम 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 नाही.
आणि इकडं दे इकडं. तिनं कविता केली तिच्या रेघाटली.
तरी बॉल पेन केले आमशी. मार मार, लय मारणार.
तर कलर आज पिवळा असल्यामुळे मी आदूला घातला पिवळा शर्ट. गे रे आदू. तर दिवस आहे आता आजचा दुसरा आणि रंग आहे आज हिरवा. तर सगळ्यांनी हिरवं हिरवं घातलेलं आहे. आणि आज दिवसाची सुरुवात आज परीच्या डान्सनी, आधाच्या डान्सनी चालू झाली. गरबा करतायत घरामध्ये दंगा दंगा करून. हे बघू शकता तुम्ही, खूप मजा. ज्या दिवशी परी घरामध्ये असेल ना, सो आज शाळा होती तिची सकाळची 10 वाजता सुटणार होती. आणि परीचं थोडेसे तब्येत डाऊन असल्यामुळं म्हटलं पेपर झाले तर थांबतो, आज नको जाऊ. तर गोळी दिल्यामुळे ती तंदुरुस्त झाली. हे बघू शकताय. <laughs> खूप मज्जा, एन्जॉय करतायत दोघे. आणि माझं आद्याला चारायचं काम चालू आहे. थोडंसं मी पण त्यांच्याबरोबर असं असं थोडासा डान्स केला. काम करत करत चालू होतं माझं.
डान्स तिला काखेत घेऊन डान्स करायला लागले गरबा. हे बघा, तिला लय आवड आहे डान्स करायची आणि या छोट्याला पण आहे तितकीच आवड. हे बघा. आणि त्या परी डान्स करते तशी बघून आद्या पण करायला लागले. आता हिचं झाले, आता ही पण तशीच करते बघा. <laughs> किती आनंद तो. ती करायला तशी ही पण करायला लागले आणि मी आपली बाजूला बसून हसून हसून माझ्या पोटात दुखायला लागलं. हे बघा, डान्स काय वेगळाच चाललाय. हे बघा, हे बघा, आता ही पण करते ना तशीच.
नाही.
हे बघू शकताय बघा.
मम्मी.
हे असं चालू राहणार.
मम्मा.